त्यासाठी मी जपून बोलतोय. मी त्याच्यासारखं खोटं बोलत नाही आणि रेटूनही बोलत नाही. देखिए, उनका गरीबों के बारे में 30 लाख वैकेंसीज सरकार में, 30 लाख वैकेंसीज केंद्र सरकारमध्ये आहेत. 30 लाख मध्ये तो एकही भरती केला नाही. कारण काय की दलित लोकांना 50% जात आहे, दुसऱ्यांना 50% जात आहे, म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट लेबर, डेली वेजेस याच्यामध्ये घेऊन त्यांना जसंच्या तसंच त्यांनी ठेवायला प्रयत्न केलाय. हे फार मुख्य आहे. तुम्हाला जेव्हा सशक्त करू शकत नाही, तुम्हाला मजबूत करत नाही, तर अशा माणसाला घेऊन काय करायचं आहे? देशासाठी तरी काँग्रेसनी लढलं. कोण लढलं? मग कशाला bjp ला वोट घालता हो? कशा पवारला वोट घालता? पवार म्हणजे शरद पवार नव्हे, अजित पवार, शिंदे, हे सगळे त्याच्या पाठीमागे लागलेत, त्यांना वोट देता तुम्ही. ज्या लोकांनी, काँग्रेसच्या लोकांनी फाशीवर गेले, अनेक लोक शाळा सोडली, कॉलेज सोडलं, घर सोडलं, सगळं सोडून महात्मा गांधी बरोबर भुजाला भुजा लावून त्यांनी ह्या देशाला स्वातंत्र्य आणून दिलंय. हे आमचं देण आहे, हीच आपली देण देशाला आहे. तुम्ही काय दिला? भांडण. उठलं की हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. ते म शब्द फार त्यांना आवडतंय. कुणाला? मोदींना. उठला सुटला कोणत्याही भाषणमध्ये तुम्ही त्यांनी अगोदर बोलतोय मुघल, मुघल से मुसलमान, मग मुसलमान गेला तर दुसरा सांगतो त्यांनी मंगळसूत्र. आणि जितके त्याला सांगायचं आहे ते सगळे हिंदू मुसलमान मध्ये वाटणार, डिवाइड करणार, हेच बोलतोय तो. देशाबद्दल काही बोलतच नाही. तू काय केलास हे फार महत्वाचं आहे. तुम्ही जे केला ते सांगा ना. तुमच्या वोट जे मागायचं आहे, तुम्ही वोट जे विचारायचं आहे, तुमच्या कामावर विचारा.
मी हे काम केलो, त्याच्यासाठी वोट द्या म्हणा. उठलं सुटलं की काहीतरी गोष्ट करतोय. आम्ही कितीतरी मोठे मोठे engineering college, medical college, IT, BT आणि पब्लिक सेक्टर्स हे सगळं केलं आणि भारताला सुंदर करून आम्ही मजबूत करून आज लोकतंत्रमध्ये आम्ही जिवंत आहोत. हे काही केलं नाही बिचारा, पण सगळीकडे सांगतोय मी हे केलो ते केलो. आणखीन एक सांगत होतो अगोदर, काय सांगत होता? मी अहमदाबाद पासून मुंबईपर्यंत बुलेट ट्रेन आणतो. बुलेट ट्रेन कुठं आहे बा तुझी बुलेट ट्रेन? 1 लाख रुपये जपान मधून कर्ज घेऊन बुलेट ट्रेन आणणारे होते. कुठून? अहमदाबादहून मुंबईला. कुठं गेलं ते पैसे? कुठं आहेत? आता 10 वर्ष झाले. 10 वर्षाच्या पूर्वी तुम्ही सांगितलं होता. अहो, लोकांना किती तुम्ही मूर्ख करता. लोक आता हुशार झालेले आहेत. काही दिवसासाठी तुम्ही मूर्ख करू शकता, काही लोकांना तुम्ही अनिश्चित काळपर्यंत करू शकता, पण सर्वांना सर्व काळी मूर्ख करून ठेवता येत नाही, हे तुम्ही समजून घ्या. आमचे लोक आता फार हुशार झालेत. ह्या वेळेला तरी त्यांना धडा शिकवतील, त्यांना पाठ शिकवतील. आणि मोदीजी आता 400 पार 400 पार म्हणतोय, ह्याचं 40 सुद्धा.